बघून कळलंच असेल ना आज काय, तर आज आपण बनवतोय चना डाळीची भजी. अगदी मस्त कुरकुरीत होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण चना डाळ भिजवून त्याची भजी करतोय. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि बघत राहा Sanskrutis kitchen. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी एक ग्लासभर डाळ घेतली आहे, ती आता स्वच्छ धुवून घेणार आहे. पाणी टाकून घेतली आहे भिजवण्यासाठी. आपण आता याला चार तास भिजवून घ्यायची आहे. एक चार पाच तास आपली डाळ छान भिजली आहे. आता आपण याचं पाणी असं काढून घेऊ. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी एक चमचा धने, एक अर्धा चमचा जिरा, मिरच्या मिरच्या तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घेऊ शकता, लसूण, याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. असं आपण जाडसर असं वाटून घेतलंय. आता मी हे एका वाटीत काढून घेणार आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ वाटून घेणार आहे. पाणी न घालता डाळ वाटून घ्यायची आपली आणि जाडसर ठेवायची आहे, खूप जास्त बारीक करायची नाही. इतपत बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर मी अशी इतपत वाटून घेतली आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. तर डाळ आपली छान वाटून झाली आहे. आपण याला छान मिक्स करून घेऊ. तर अशी कुठे कुठे डाळ सुद्धा राहिलेली आहे, खूप जास्त बारीक, अगदी कमी पाणी वापरायचं आहे. आता यात आपण जो ठेचा करून घेतला होता तो ठेचा घालून घेऊ.
कांदा घालून घेऊ. मी असा उभा लांब कापून घेतला आहे कांदा, असा कांदा घालून घेऊ. बारीक चिरलेला कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि कुरकुरीत होण्यासाठी छान इतकं असं मी कॉर्नफ्लॉवर घालतीये. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तांदळाचं पीठसुद्धा यूज करू शकता किंवा जर तांदळाचं पीठ पण नाही आहे तर पोहे खायचे दोन चमचे तुम्ही बारीक रवा घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तुम्ही छान असं मिक्स करून घेतेय. तर छान मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. कांदा सगळीकडे व्यवस्थित लागला आहे आपल्या सगळ्या पिठाला. आता आपण याची भजी करून घेऊ. त्यासाठी मी आता कढईत तेल गरम करायला ठेवते. तर तेल छान आपण गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल तापले आता. टाकताना फुलच गॅस ठेवायचा आहे. आता एकदा काय आपल्या भज्यांनी कवर पकडलं की मग असे ढवळून घ्यायचे आणि गॅस कमी करून छान तळून द्यायचे. तर सारखं असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते एकसारखे तळले जातील. तर भजे आपल्या छान झाल्या आहेत, आता आपण काढून घेऊ. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा कलर थोडा, आपण याला हळद नाही टाकलेली आहे त्याच्यामुळे याला लवकर असा कलर येत नाही.
आता परत एकदा गॅस गॅस फुल करायचा आहे आणि परत टाकून घ्यायचे. गॅस फुलच ठेवायचा आहे जोपर्यंत आपण टाकतोय तोपर्यंत. आता एक कवर जोपर्यंत आपले भजी पकडतात तोपर्यंतच गॅस फुल ठेवायचा आहे. नंतर गॅस कमी करून टाकायचा आहे आणि भजी अशी हलवून घ्यायची. आता मी गॅस कमी करून घेते आहे आणि जशी आपण पहिली बॅच तळली तसेच हे पण तळून घेणार आहे भजी. ह्या मिरच्या अशा टाकून घेतल्या. आता याच्यावर एक दो एक मिनिट झाकण ठेवून मी गॅस फुल करते काय. तर आपल्या मिरच्या पण छान तळल्या आहेत. आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊ. तर आपली मस्त अशी भजी तयार झाली आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल आजची तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you. आणि बघत राहा Sanskrutis kitchen.